Panvel सह राज्याच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Panvel Affairs ला. राष्ट्रवादी काॅंग्रेस पक्ष युतीबद्दल संभ्रम निर्माण करत आहेत, मात्र Panvel व उरणची जनता यावर 1% विश्वास ठेवणार नाही, असं प्रतिपादन आज युतीच्या मेळाव्यात माजी खासदार रामशेठ ठाकूर यांनी केलं. यावेळी ठाकूर यांनी शिवसेनेला 4 पावले पुढे जाऊन खासदार बारणे यांचा निवडणुकीत प्रचार करू असे आश्वासन यावेळी दिलं. उद्योगमंत्री सुभाष देसाई आणि पालकमंत्री रविंद्र चव्हाण यांच्या मुख्य उपस्थितीमध्ये हा मेळावा पार पडला. या मेळाव्यात रविंद्र चव्हाण यांनी कार्यकर्त्यांना उमेदवाराचा प्रचार नातेवाईकांना भेटून करण्याचे आवाहन केले. जे नातेवाईक युतीला मते देणार नाही ते नातेवाईक आमचे नाहीत, असा सल्ला कार्यकर्त्यांना चव्हाण यांनी दिला. shivsena भाजप युतीचे मावळ मतदारसंघाचे उमेदवार शिवसेनेने जाहीर केले नसले तरी शनिवारी Panvel येथे पार पडलेल्या युतीच्या मनोमिलनाच्या सभेत श्रीरंग बारणे यांच्यासाठी युतीच्या नेत्यांनी युती अभेद्यचा नारा दिला. यावेळी भाजप shivsena युतीचा जयघोष केला.
बातम्या एक दोन दिवस पेपरला आल्या, नंतर खंडणी केलं, पण तरी देखील बारणे साहेबांनी थोडासा उल्लेख केला की संभ्रम निर्माण करतील राष्ट्रवादीवाले, तर तो संभ्रम निर्माण त्यांनी कितीही करण्याचा प्रयत्न केला तरी Panvel उरण मावळची जनता त्याच्यामध्ये 1%ही विश्वास ठेवणार नाही. शिवसेनेचा उमेदवार, भाजपा शिवसेनेचा उमेदवार हा कुठल्या पक्षाचा आहे हे अजिबात आमच्या मनामध्ये येत नाही, येणार नाही. पहिलंच सांगतो की प्रशांत ठाकूरांनी सांगितलं शिवसेनेपेक्षा 2 पावलं पुढे जाऊन सरस करून भाजप काम करेल. मी म्हणतो 2 नाही 4 पावलं पुढे जाऊन सरस काम करेल.
ही निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची आहे. 29 तारखेपर्यंत आम्हाला मतदान करणारा shivsena भारतीय जनता पार्टी RPI युतीला मतदान करणारा जो कोण नातेवाईक असेल तो आमचा नातेवाईक, अन्यथा तो आमचा नातेवाईक नाही, हे लक्षात ठेवून काम करण्याची.
आपल्या कोणाच्या मनामध्ये हा विजय किती पक्का आहे ह्याची शंका नाही, पण विजय पक्का आहे म्हणून आपण गाफील राहणार नाही, तर पदोपदी सावधपणानं पुढच्या सर्व दिवसांमध्ये आपलं वर्तन आणि आपला प्रचार हा अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण पुढे नेऊ, हे इथे स्पष्ट करण्यासाठी ही बैठक बोलावलेली आहे.